माऊली अक्वा खास ऑफर, भेटा माऊली अक्वा, स्टार कॉम्प्लेक्स, सेलू. खास गुढीपाडवा ऑफर तीस टक्के. परभणी या जिल्ह्याच्या ठिकाणावरून रेल्वेने प्रवास करणाऱ्या हजारो रेल्वे प्रवाशांना एकच तिकीट खिडकी वगळता इतर खिडक्यावरील संगणकाचे सर्व्हर डाऊन असली झाल्याने की करण्यात आल्याने मंगळवार एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी परभणी स्टेशनवर येत असलेल्या आणि जाणाऱ्या रेल्वेचे प्रवाशांना रेल्वेचे तिकीटच अनेक प्रवाशांना मिळाले नाही. यामुळे रेल्वे गाडी सोडण्यापेक्षा विना तिकीट प्रवास करण्यास नाईलाजाने प्रवाशांनी प्राधान्य दिले. परभणी रेल्वे स्टेशनवरील ढेपाळलेल्या या कारभाराचा दिव्यांग वृद्ध प्रवाशांना तर अतोनात त्रासाला सामोरे जावे लागले. बुधवार एक एप्रिल रोजी परभणी रेल्वे स्टेशनवरून प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना एक तर रेल्वे सोडून द्यावी लागली, नसता विना तिकीट प्रवासाला प्राधान्य द्यावे लागले. परभणी रेल्वे स्टेशनवर एकाच वेळी सकाळी सहा ते सात दरम्यान हिंगोली मुंबई, नांदेड बेंगलोर मराठवाडा एक्सप्रेस, पुणे नांदेड देवगिरी एक्सप्रेस, राजाराणी एक्सप्रेस, आदिलाबाद डेमो अशा एकाच वेळी आलेल्या आणि जाणाऱ्या रेल्वेच्या प्रवाशांना एकच तिकीट खिडकीवर तिकिटे घेण्यासाठी मोठी झुंबड उडाली होती. अशा वेळी किती प्रवाशांना तिकिटे मिळाली असतील? उर्वरित सर्व खिडक्या खरंच सर्व्हर डाऊन असल्यामुळे बंद होत्या का, याची चौकशी करण्याची मागणी संतप्त रेल्वे प्रवासी यांच्याकडून करण्यात येत होती. परभणी रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची संख्या लक्षात घेता एकच तिकीट खिडकी चालू असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. उर्वरित खिडक्या कशामुळे बंद होत्या याची चौकशी व्हावी, म्हणजे नेमके कारण पुढे येईल, अशी मागणी रेल्वे प्रवासी यांच्याकडून करण्यात येत होती.